आता मी गुरुदास नूलकरांना बोलवते. आणि आपल्या सगळ्याच कामांना खूप ऊर्जा लागते आणि ऊर्जा हे एकूणच पर्यावरण संकटाचं तारकहारक अशा विविध यांनी काम करतं. मला वाटतं की निसर्ग वादळ आलं त्याच्याबद्दलचा काही अभ्यासही गुरुदासनी केलेला आहे, तर त्याहीबद्दल त्यांनी सांगावं.
धन्यवाद ताई. मी जनरल तर थोडंसं ऊर्जा आणि याच्याबद्दल बोलतो. मी आत्ताच नुकताच मागच्या आठवड्यात कॉन्फरन्स ऑफ वुल्फ्स संपवून परत आलो. अझरबायजानमध्ये होती यावेळची एकोणतीसावी कॉन्फरन्स ऑफ पार्टीज ज्याला म्हणतो आपण त्याला, तिकडनं परत आलो. हां हो, संवेदा पण होते. तर तिकडे अपेक्षेप्रमाणे काहीच झालं नाही, म्हणजे जी अपेक्षा होती ती पूर्ण झाली की को विकसित देश आणि विकसनशील देश, गरीब देश यांच्यातला जो फार फरक ती मोठा वाढत जाणार आहे, जे काय एक्सपेक्टेशन्स होते ते काही झाले नाही, हे सगळं आहे. आणि याच्यामध्ये ऊर्जेचे आहे, एमिशनचे जे नॉर्म्स आहेत ते कुठलेच कोणी ॲग्री केले नाही आहे, कोण कोणाचे जे आधीचे ज्यांचे प्लेजेस होते त्याप्रमाणे नाही आहेत वगैरे वगैरे, हे सगळं हे आहे. याचं महत्त्वाचं याच्या मागचं कारण काय? आता तुम्ही जर बघितलं ना, ही अझरबायजानची जी कॉन्फरन्स होती याच्या आधीच्या दोन कॉन्फरन्सेस म्हणजे इजिप्तला होती, दुबईला होती, अझरबायजानला होती आणि पुढची ब्राझीलला आहे. ह्या चारही देशांची जी डी पीचं सगळ्यात जास्ती कॉन्ट्रीब्युशन हे ऑइलमधनं येत आहे आणि त्यांच्याकडे प्रेसिडेन्सी दिलेली होती आणि त्यामुळे पहिल्या दिवशीच अझरबायजानचं प्राईम मिनिस्टर येऊन सांगितलं की तुम्ही आम्हाला ब्लॅकमेल करताय वगैरे वगैरे असं. आणि हे होतंच. हे का होतं याच्यात थोडक्यात जर तुम्ही बघितलं ना तर ऊर्जा आणि जी डी पी ग्रोथ हे अत्यंत इंट्रिकेटली कनेक्टेड आहे. म्हणजे तुमच्याकडे जेवढी ऊर्जा असेल तेवढं तुमचं उत्पन्न, म्हणजे जी डी पी ग्रोथ हा नेशनचा झाला, पण एखादी कंपनी जर बघितली तर उत्पन्न याचं उत्पादनावर अवलंबून असतं आणि उत्पादन हे तंत्रज्ञानावर अवलंबून असतं, तंत्रज्ञान तंत्रज्ञान हे ऊर्जेवरती अवलंबून आहे. म्हणजे आज जी प्रत्येक नवीन टेक्नॉलॉजी येते आहे त्या प्रत्येक नवीन टेक्नॉलॉजीचा कार्बन फुटप्रिंट हा इंटेन्सिफाय होत चाललेला आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स जर बघितलं तर हे अत्यंत अर्क आहे. दिस म्हणजे ज्याला आपण इकॉलॉजीमध्ये बायोमॅग्निफिकेशन म्हणतो तशा पद्धतीने आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या खाली प्रचंड मोठे ऊर्जेचा एक पिरामिड उभा आहे आणि प्रत्येक टेक्नॉलॉजी जी आहे ही ऊर्जा इंटेन्सिव्ह म्हणजे एनर्जी इंटेन्सिव्ह होत चालली आहे आणि त्यामुळे पर्यायाने कार्बन एमिशन इंटेन्सिव्ह होत चालली आहे. आणि हे होत हे याचा पुरस्कार का होतो, कारण याच्यावरनं जी डी पी ग्रोथ ठरतो, याच्यावरनं प्रॉफिटेबिलिटी ठरते. म्हणजे एनर्जी कन्झम्पशन आणि प्रॉफिटेबिलिटी ह्याचंसुद्धा डायरेक्ट रिलेशनशिप आहे. जर तुम्ही मुंबईचा दरडोई उत्पन्न काढलं आणि समजा नंदुरबार, शहादा अशा कुठल्या तरी दरडोई उत्पन्न काढलं तर याच्यात प्रचंड मोठा फरक असतो. आणि तेच जर मुंबईचा दरडोई ऊर्जा पदचिन्ह काढलं आणि त्या छोट्या गावाचं काढलं तर त्यातही फरक दिसतो. म्हणजे हे कोरिलेटेड आहेत, कॉज इफेक्ट रिलेशन नाही आहे मला माहिती आहे, पण कोरिलेशन अगदी स्पष्ट दिसतं. कॉज इफेक्टला बऱ्याच गोष्टी लागतात. तर हा एक महत्त्वाची गोष्ट झाली की ऊर्जा उपलब्धता आणखीन साधारण विषमता याच्यामध्ये बऱ्यापैकी कोरिलेशन आहे. आता तुम्ही जर, मी अगदी दोनच मुद्दे मांडणार आहेत कारण हॉल रिकामा करायचा आहे. एक त्यातला महत्त्वाचा एक मुद्दा असा आहे जो विचार करायला लावणार आहे आणि त्याच्यावर मी उत्तराचं अपेक्षा करू ना माझ्याकडनं, मी प्रश्न ठेवतोय तुमच्यासमोर. जर गेल्या इंडस्ट्रियल रेव्होल्युशन म्हणजे साधारण एक सोळाशे सतराशे सालानंतर ते आजपर्यंत तुम्ही जर बघितला तर ऊर्जेचा वापर आपल्याला एक तीन बादल्यांमध्ये क्लासिफाय करता येतो. पहिली बादली कोणती की उपजीविकेसाठी लागणारी ऊर्जा. समजा शेती असेल, घरामध्ये काही गॅस आहे, चहा पाणी खाणं करायचं वगैरे वगैरे असं कामाला जायचं, ह्या सगळ्यामध्ये खर्च होणारी ऊर्जा, हा पहिला पहिली बकेट. दुसरी बकेट कोणती की ऊर्जेचा वापर सुखसोयींसाठी होतो, म्हणजे कम्फर्ट आणि कन्व्हिनियन्स. आणि तिसरी बकेट कोणती की ऊर्जेचा वापर एंटरटेनमेंटसाठी होतो. आता तुम्ही इंडस्ट्रियल रेव्होल्युशनपासून आजपर्यंत विचार करा, ह्या तीन बकेट्सपैकी सर्वात वेगाने वाढणारा दर कोणता असेल हो? एंटरटेनमेंट, सुखसोयी, उपजीविकेसाठी कोणीच म्हणाला नाही. याचं कारण स्पष्ट आहे की उपजीविकेसाठी जी ऊर्जा लागते ही साधारण लोकसंख्येचा कर्व फॉलो करते. जशी लोकसंख्या वाढते तसं त्या पद्धतीने ती ऊर्जा वाढणार तुम्हाला. सुखसोयी म्हणजे कम्फर्ट आणि कन्व्हिनियन्ससाठी जी ऊर्जा लागते त्याचा जो ग्राफ आहे तो साधारण समृद्धीशी कोरिलेटेड आहे. म्हणजे ॲफ्लुअन्स ऑफ अ सोसायटी जशी वाढत जाते तसं ती ऊर्जा वाढत जाते. म्हणून तुम्ही आदिवासी पाड्यात जर बघितलं तर तो ग्राफ खाली जाणारा दिसेल, जर एखाद्या शहरात बघितलं तर तो ग्राफ वरती जाणारा दिसेल, कारण तिकडचा ॲफ्लुअन्स वाढतोय. Comfort and convenience grows with affluence. आणि तिसरी एंटरटेनमेंटसाठी लागणारी जी ऊर्जा आहे ती कशाशीच कोरिलेटेड नाही, तो हॉकी स्टिक कर्व आहे. आणि ह्याचा कित्येक तुम्हाला उदाहरणं दाखवता येतील. म्हणजे सर्वात महत्त्वाचं उदाहरण हे आत्ता आपल्याकडे सुरू होणार आहे मेपासनं, त्याला आपण म्हणतो I P L, I P L cricket. हे तुम्ही बघा, आपल्याकडे भारतामध्ये I P L cricket होतं. उत्कृष्ट सूर्यप्रकाश दिवसभर असतो, तो सोडून देऊन आपण संध्याकाळी सात वाजता क्रिकेट सुरू करतो आणि पूर्ण आपण आर्टिफिशियल लाईट्समध्ये करतो. ह्या सगळ्यांचे प्रवास भारतभर प पंधरा ते वीस ग्राउंड्सवर होतात आणि ह्याला आपण स्पोर्ट्स म्हणतो. त्या स्पोर्ट्समधनं कंप्लीट ॲडव्हर्टायझिंग इंडस्ट्री उभी राहते आणि त्या ॲडव्हर्टायझिंग इंडस्ट्रीसाठी ऊर्जेचा खर्च होतो, म्हणजे हा एंटरटेनमेंटचा खर्च होतो. आज आपला मोबाईल फोनचा वापर बघा, किती वेळ आपण फोनसाठी वापरतो आणि किती वेळ एंटरटेनमेंटसाठी वापरतो, त्यामध्ये ऊर्जा खर्च होते. प्ले स्टेशन प्रो, मायक्रो ते काय एक्सबॉक्स, नेटफ्लिक्स, यूट्यूब ह्या सगळ्या एंटरटेनमेंटच्या गोष्टी आहेत आणि ह्याचा वाढ जी आहे ही हॉकीस्टिक कर्व आहे.
दुर्दैवाने काय झालंय, आज तुम्ही जर छोट्या खेड्यात जर बघितलं तर तिकडे सुद्धा एंटरटेनमेंटचा ग्राफ वाढत चाललेला आहे. याचं कारण मोबाईल फोनचा वापर वाढतोय, याचं कारण एंटरटेनमेंट डिव्हायसेस, वेगवेगळ्या गेम्स येत आहेत, रमी येत आहे, ऑनलाईन आता काय काय पैसे मिळवायची साधनं येत आहेत, ह्या सगळ्यासाठी वापरतो येतं, पण सुखसोयींसाठी वाढत नाही आहे, कारण त्याची समृद्धी वाढत नाही आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही बघितलं की division of how energy is used, ह्याच्यावरनं आपल्याला कळतं की त्या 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 सोसायटीतली, त्या कम्युनिटीतली ती माणसं कुठल्या पद्धतीने जात आहेत आणि काय आहे. आणि क्रॉनिक पॉव्हर्टीमधनं बाहेर येण्यासाठी, म्हणजे क्रॉनिक आणि ट्रान्झिशनल पॉव्हर्टी असं एक साधारण दोन पद्धत केली जातात. ट्रान्झिशनल पॉव्हर्टी म्हणजे काय, ज्यांना पुढच्या सुखसोयी उपलब्ध आहेत, ज्यांना ऊर्जा उपलब्ध आहे, पाणी उपलब्ध आहे, अन्न सुरक्षा आहे, शिक्षण मिळतं, शहरात येऊन काम करायचे संधी मिळतात, ते पॉव्हर्टीतनं बाहेर येतात. म्हणजे उदाहरणार्थ माझे कुटुंब साधारण एक चार ते पाच पिढ्यापूर्वी आम्ही गरीब होतो, गरिबीतनं पुण्यात आलो, पुण्यामध्ये आम्ही क्रॉ पॉव्हर्टीतनं बाहेर आलो. पण आदिवासी पाडा किंवा हे जे वल्नरेबल क्लस्टर्स आहेत यांना त्या पॉव्हर्टीतनं बाहेरच येता येत नाही, कारण त्यांना बेसिकली ऊर्जाच मिळत नाही आहे. आणि हा ही विषमता जी आहे ना, ही ही कुठेतरी थांबवली पाहिजे. आणि क्लायमेट जस्टिसमध्ये आपण जेव्हा एमिशन्स म्हणतोय आणि आपण सरसकट म्हणतो की सगळ्यांनी एमिशन्स कमी केली पाहिजेत, तर हेही चुकीचं वाटायला लागतं मग आता आपल्याला की कोणी कमी केली पाहिजेत आणि कोणाची वाढली पाहिजेत याच्यामध्ये फारकतच नाही केली. आपण जर बोललोच नाही आणि सगळीकडेच जर म्हटलं, तुम्ही आदिवासी पाड्यात जर जाऊन म्हटलं की तुमची कार्बन एमिशन्स कमी करा, तर लाथ घालतील आपल्याला. तुम्ही संधीच देत नाही आहात त्यांना, तुम्ही त्यांना ब ब गरिबीतनं बाहेर यायचं ऑपॉर्च्युनिटीज देत नाही आहे. अशा पद्धतीचं एक होऊ शकेल. बरं, ताई म्हणतायत निसर्ग वादळाचं सांगा. निसर्ग वादळ जेव्हा कोकणात झालं तेव्हा माधव गाडगीळ सर आणि आम्ही बोलत होतो की साधारण सरकार दरबारी जे आकडे जातात हे फायनान्शियल लॉसचे असतात, म्हणजे किती उपजीविका लॉस झाली, किती नारळ पडले, किती आंब्याची झाडं गेली वगैरे वगैरे. पण आम आम्ही असं म्हटलं की आपण पाची कॅपिटल्सची मांडणी करू. नॅचरल कॅपिटलचा लॉस किती झाला आहे, सोशल कॅपिटलचा लॉस किती झाला आहे, ह्युमन कॅपिटलचा लॉस किती झाला आहे, बिल्ट कॅपिटलचा आणि फायनली फायनान्शियल कॅपिटलचा, जो सरकार दरबारी होता, फायनान्शियल कॅपिटल त्यांनी केला होता. तर नॅचरल कॅपिटलचा लॉस किती झाला आहे हा क्वांटिफाय करणं अवघड असतं, पण तो आम्ही करायचा प्रयत्न केला. नॅचरल कॅपिटलचा लॉस म्हणजे काय की नदीमध्ये किती येऊन लँडस्लाईड झाले, रॉकफॉल झाले, त्यामुळे नदीची वहन क्षमता किती कमी झाली, फ्लडिंग किती झालं, इनंडेशन किती झालं. तिथे महाडमध्ये एम I D C होती, त्या एम I D सीमध्ये पाणी शिरलं आणि तिकडचे केमिकल जिथे स्टोअर्ड असतात ते सगळे पाण्यात मिसळून शेतात आले, तर ते सॉईलचा लॉस झाला. हे असं नॅचरल कॅपिटलचा लॉस आम्ही क्वांटिफाय करायचा प्रयत्न केला. मग सोशल कॅपिटलचा लॉस, सोशल कॅपिटल म्हणजे काय की घरामध्ये भाईचारा जो असतो, एकमेकांच्यामध्ये ट्रस्ट असतो, रोजगार मिळायच्या संध्या असतात, याच्यामध्ये काय कमी झालं. तर आम्हाला एक असं दिसलं की हे निसर्गामुळे ज्यांच्या नोकऱ्या गेल्या आहेत त्यांच्या घरामध्ये डोमेस्टिक व्हायलन्स वाढला आहे, तर तो सोशल कॅपिटलचा लॉस अशा पद्धतीने, दारू पिण्याचं प्रमाण वाढलं आहे, मारामारी, तंटा, भांडणं वाढली आहेत, अशा पद्धतीचा सामाजिक ऱ्हास झाला. ह्युमन कॅपिटलचा लॉस काय झाला, काही काही ज्या पूर्वीच्या ट्रॅडिशनल उपजीविकेची साधनं होती ती साधनच नष्ट झाली, त्यामुळे ते त्यांना ज्या स्किल्स होत्या त्या स्किल्सचा उपयोगच राहिला नाही आज, त्यामुळे त्याच्यातनं असे लॉसेस झाले. आणि मग फायनान्शियल आणि बिल्ट कॅपिटलचा लॉस तो क्वांटिफाय करता येतो, रस्ते किती खराब झाले, रेल्वे रूळ किती खराब झाले, पूल किती पडले वगैरे वगैरे असा. तर अशा पद्धतीने मांडणी जर केली, आणि मी कालच्या याच्यामध्ये असंच सुचवलं की आपण जेव्हा डॉक्युमेंटेशन करतोय तेव्हा आपण पाचही कॅपिटलचं डॉक्युमेंटेशन केलं पाहिजे आणि त्याच्यासाठी कॅपॅसिटी बिल्डिंग अत्यंत महत्त्वाची आहे, कारण हे सरकार दरबारी कधीच करणार नाहीत पाचही कॅपिटलचा लॉस. ते फक्त म्हणतील की फायनान्शियल लॉस किती, तुझी किती उपजीविका, दहा दिवसाचा पगार गेला, हे गेला, असं झालं. आता चेन्नईमध्ये जेव्हा फ्लड आले ना तेव्हा फायनान्शियल लॉस रिपोर्ट केला गेला की तीन दिवस I T park बंद होता, त्यामुळे काहीतरी साडेतीनशे कोटीचा लॉस झाला बँगलोरला वगैरे. हा फायनान्शियल लॉस झाला ना, त्याच्या पलीकडचा कोण लॉस बघणार आहे. आणि मेंटल लॉस जसं परचुरेताई म्हणाल्या तसं की कित्येक गोष्टी अशा कॅप्चरच होत नाहीत की सोशल कॅपिटलमध्ये मेंटल हेल्थ लॉस किंवा सायकोलॉजिकल प्रॉब्लेम हे यायला पाहिजे. तर अशा पद्धतीने ती मांडणी केली, त्याचा अहवाल अवेलेबल आहे ऑनलाईन पण आहे आणि माझ्याकडे काही कॉपीज आहेत, मी देऊही शकेन.